शहर परिसरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाची जय्यत तयारी सुरू असून मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने आंबेडकर चौक येथील पूर्णाकृती पुतळा परिसरामध्ये मंडपाचं पूजन करण्यात आलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीनं मंडपाचं पूजन करण्यात आलं. सालाबादाप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंबेडकर चौक येथील पूर्णाकृती पुतळ्यास महापालिकेच्या वतीनं मंडप घालण्यात येतो. त्या मंडपाचं पूजन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. यावेळी मध्यवर्तीचे उत्सव समिती आणि भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनं महानगरपालिका संदर्भात आज टाकण्यात आलेला आहे. या मंडपाची पूजा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती उत्सव समिती व विश्वस्ताच्या करण्यात आलेले असून तरी आज मी सर्व भीमसैनिकांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या वतीने जाहीर करतो की येणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सर्वांनी संविधानाच्या नियमाचे पालन करून करावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.